खायचं तर लाजाचं काय. चल पोरी, आज करू वजडीची भाजी. पहिले तर गॅस चालू करायचा, गॅसवर ठेवायचं कुकर, कुकर मध्ये टाकायचं तेल, तेलात टाकायचा कांदा, कांदा लागला नटाला लगेच टाकून द्या वजडी. हळद मीठ टाका, इकडून तिकडून करा. जोपर्यंत वजडीच्या अंगाचं पाणी आटणार नाही तोपर्यंत वरचं पाणी टाकू नका. दोन ग्लास पाणी टाका आणि मारा चार शिट्ट्या. वजडीच्या अंगचं पाणी आटू दिलं तर वास येत नाही. चाल पोरी, आता घे मसाला भाजून. मसाल्यामध्ये मिरच्या, खोबरं, मिरेच घेतलेले आहे. मसाला खमंग भाजून घ्यायचा आणि दन दन वाटायचा. बघ पोरी, तू मसाल्यामध्ये धने, खसखस, गरम मसाला पण घेऊ शकते, पण मला आज आबड धबड जुन्या काळामध्ये बनवली जाणारी भाजी बनवायची होती म्हणून मी मसाल्याचा वापर केला नाही. पोरी, मसाला मात्र बारीक चिरीक वाटायचा. चल पोरी, आता कर फोडणीची तयारी. भगोन्यात टाकायचं तेल, दोन कांदे, कांदा जेव्हा नटन तेव्हाच वजडी टाकायची. वजडीला कांद्यात नादर नटू द्यायचं. वजडी पण नादर नटली की वाटलेला मसाला टाकून द्यायचा. जोपर्यंत मसाला खमंग परतत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. मसाला परतला की लगेच टमाटर टाकायचं. टमाटर पण खमंग परतायचं. सर्व परतणं झालं की लगेच थोडंसं पाणी टाकायचं. रस्स्याची वजडी बनवत असेल तरी पण जास्त पाणी टाकायचं नाही. झाली वजडी, घ्या खाऊन.